पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला. त्यानंतर भारतरत्न बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहिली. घटना लिहिण्याचे अधिकार त्यांना पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दिले आणि घटना लिहून सव्वीस एक एकोणीसशे पन्नासला प्रसिद्ध झाली आणि तिथपासून सव्वीस एक पन्नासला भारत हे प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून घोषित झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अभ्यास इतका दांडगा होता की त्यांनी संपूर्ण भारतभर फिरून प्रत्येक राज्यामधली परिस्थिती, आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या मागासलेले कोण लोक आहेत याचा अभ्यास करून त्यामध्ये आरक्षणाबद्दलची तरतूद अनुसूचित जातीबाबत तीनशे एक्केचाळीस आर्टिकलमध्ये आणि अनुसूचित जमातीच्या आर्टिकल तीनशे बेचाळीसमध्ये त्यांनी केली. हे घटना लिहिते वेळेला डॉक्टर बाबासाहेबांनी एवढा मोठा अभ्यास केला की बाबा याच्यामध्ये आमदार, खासदार, त्यांच्या निवडणुका, त्यांचे पात्रता, अपात्रता याबद्दलचा पूर्ण अभ्यास केला आणि इतकंच काय ग्रामपंचायत लेवलपर्यंतची तरतुदी त्यात दिल्या. त्यामुळं त्यांचा ते अभ्यास फार मोठा होता. तुम्ही शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असं त्यांनी त्यांच्या अनुयायांना संदेश दिला आणि त्यातून मागास सामाजिकदृष्ट्या मागास आहेत, शैक्षणिकदृष्ट्या मागास आहेत अशा लोकांना हे प्रस्थापित मंडळी हे काही संरक्षण देणार नाहीत, त्यांना शैक्षणिकदृष्ट्या मागास ठेवतील. या भावनेतून त्यांनी अनुसूचित जातीची एक यादी तयार केली, अधिक अनुसूचित जमातीची यादी तयार केली आणि ते घटनेमध्ये अनुसूचीमध्ये एक आणि दोनमध्ये समाविष्ट केल्या. त्याप्रमाणे सवलती मिळत आहेत सध्या. आता यात उद्देश असा की इतर लोकांच्या ते बरोबरीने यावेत असा होता. त्यामुळे त्यांनी एक घटनेमध्ये असं सांगितलं होतं की सत्तर वर्षापर्यंत ह्या सवलती राहतील, परंतु सत्तर वर्ष होऊनही तर अजून समाज तितका सगळा समाज त्या लेवलला आला नाही, इतरांच्या बरोबर आला नाही, जे प्रगत आहे त्यांच्या बरोबर आलेलं नाही. उदाहरणार्थ हा धनगर समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास आहे हे लक्षात आल्यावर त्यांनी अनुसूची दोनमध्ये अनुक्रम नंबर छत्तीसला धनगर हा शब्द खास टाकलेला आहे. परंतु धनगर समाजातल्या अज्ञानामुळे म्हणा किंवा कसे म्हणा की आमचं त्यात अनुसूचित जमातमध्ये स समावेश करावा असंच मागत राहिले. असं तशी मागणी की जो जास्त मोठ्याने बोलेल त्याचंच चालतंय असं व्हायला लागलं. आणि ज्यावेळेला प्रगत आहेत तेच म्हणतात की आम्हाला आरक्षणाची तरतूद द्याव्यात. परंतु खरे सामाजिकदृष्ट्या मागास आहेत, शैक्षणिकदृष्ट्या मागास आहेत. उदाहरणार्थ एक डबाचीवाडी म्हणून माळशिरस तालुक्यात एक गाव आहे, तिथं अजूनही वर्तमानपत्र गेलेलं नाही, अजूनही ते लाईट नाही आणि ते लोक सतत मेंढरामागे फिरत असतात. अशा अशा लोकांना जर आरक्षणाची तरतूद मिळाली नाही तर या स्वातंत्र्याचा आम्हाला काय उपयोग आहे? या स्वातंत्र्याचा उपयोग नाही. आता सध्या मोदींचा विकास, भारताचा विकास, संपूर्ण भारताचा विकास असं अभियान चालू आहे. विकास क्रमाने विकास संकल्पाची त्यांचं एक यात्रा निघालेली आहे. तर त्याच्यामध्ये ज्यावेळेला माळशिरसला ती यात्रा येईल त्यावेळेला मी विचारतो, ही आधीच आमचं आता आहे आम्ही, तर तुम्ही अजून तरी इथनं पुढे तरी सवलत द्याल का नाही? पंच्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून, म्हणजे घटना लिहून सुद्धा चौऱ्याहत्तर वर्ष झाली, घटना प्रजासत्ताक होऊन ज्या चौऱ्याहत्तर वर्ष झाली आणि स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तरपेक्षा जास्त वर्ष झाली, तरी आम्हाला ते सवलती मिळालेल्या नाही. असून डॉक्टर बाबासाहेबांनी एवढं आमच्यावर उपकार करून सुद्धा त्याचा त्याचा आम्हाला ह्या राज्यकर्त्यांना हा समाज सत्तेमध्ये येऊ नये असं वाटतंय आणि त्यामुळं हा समाज ह्या सत्तेपासून, शैक्षणिक स्व सुधारणापासून वंचित ठेवला जातोय. याचा आता तरी विचार व्हावा. आणि जर अन्याय, हे लोकशाहीची फार मोठी थट्टा आहे, लोकशाहीचा फार मोठा अपमान आहे. जगात सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून या भारत राष्ट्राबद्दल म्हटलं जातं, परंतु एवढा मोठा समाज हा जर वंचित राहत असेल तर का उपयोग आहे? बाबासाहेबांनी सांगितले घटनेपुढं सगळे सारखे. टाटा बिर्लाच्या मताला जी किंमत आहे तीच एक सामान्य झोपडीत राहणाऱ्या माणूस माणसाच्या मतालाही किंमत आहे. पण असं असताना मग जे अतिरेकी तयार होतात ते अन्याय सहन करण्याची माणसाची मर्यादा असते, ती जर पाळली गेली नाही तर त्यातूनच अतिरेकी तयार होतात. पण जर अतिरेकी तयार झाली तर यात दोष कुणाचा? राज्य सरकारने अजून, केंद्र सरकारने, राज्य सरकारने अजूनही त्याची नोंद घ्यावी आणि धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती द्याव्यात अशी नम्रपणे मला वाटतं.